जीवनात असं कार्य करा की जे मनाला समाधान बसेल, वाटेल असं. आज बघा वृक्षारोपण चाललेलं आहे. कलमी आंब्याचे झाड आहे, केसरी आंबा आहे. हे लावण्याचे एक उद्दिष्ट, आता पावसाळा आहे आणि पावसाळा असल्यामुळं झाड बी येईल आणि पाण्याची घालण्याची जी खपत आहे ती बी कमी होईल. आणि वरून ह्या वर्षी उन्हाळ्यातच पाऊस आल्यामुळे भरपूर पाणी पाणी झालेले आहे गावाकडं. तर म्हटलं काहीतरी चांगलं कार्य करावं म्हणून हे झाड लावण्याचं कार्य करत आहे बघा. आणि हे झाड लावण्याचं म्हणजे हे झाड वर्ष दोन वर्षानं फळे बी देईल, सावली बी देईल आणि ऑक्सिजन बी देईल. म्हणजे बघा हे जी किती कामं आहेत. अशीच मित्रांनो तुम्ही ही झाडं लावण्याचा प्रयत्न करावा. झाड लावल्यानं मनाला भरपूर शांती भेटते आणि ह्याच्यापासून फायदेच फायदे आहेत, नुकसान काहीच नाही ना. ठीक आहे, ओके. इथं थांब. हां, काटू काटू घेते एक काटू की. हे बघा लावलेले झाड. आज ठरवलंच होतं वृक्षारोपण करायचंच करायचं, ते आज केलं बघा. आज तावतं बी बरं का, त्यामुळं घाम येतोय बघा थोडंसं. झाडं लावणं खरोखरच काळाची गरज आहे. काय फायदा, झाडं प्रत्येकाने लावलीच पाहिजे.
करू का स्टार्ट?
मीठ टाकल्यानं काय माहिती आहे का, मुंग्या लागत नाहीत, त्यामुळे मीठ टाकणं गरजेचं आहे. जसं साखर गोड असते तसे मुंग्या लागतात ना, आणि मिठाशिवाय कुठलंच कालवण ठीक होत नाही ना जीवनात. तसंच आहे, माणसानं मिठासारखं राहावं. ठीक आहे ना, तुम्हाला कोण साईडला करणार ना काय, आणि तुमच्याशिवाय कुठलंच हे होणार नाही. हे बघा दुसरे झाड.
हे बघा, अशा मुळा येतात, सगळं चारो बाजून पसरवतात ह्या टाईपच्या. आणि ह्याचं वृक्षारोपण झालेलं आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही ही झाडे लावा. मी नाही म्हणत की आंब्याचीच लावा, जी तुमच्या मनपसंत आहे त्याचे तुम्ही झाडे लावू शकता. ठीक आहे. त्याचे एक आधार म्हणून वाकडं तिकडं झाड होऊ नाही त्याच्यासाठी एक त्याच्याबरोबर एक लकडी पक्का लावा. आणि पहिले भीत लावल्यामुळे त्याला पाण्याचा आधार असलं फार महत्त्वाचं आहे. त्याला छोटंसं आळं बी केलं. ट्रकनं माती आणायचं चाललेले. राजवीर इंगळेने ट्रकनं माती आणून दिली.
चला, ओके, धन्यवाद. असंच तुम्ही मोरे सरकार चॅनलला सबस्क्राईब करा, मोरे सरकार HVM. आणखी एकदा सांगतो, मोरे सरकार HVM channel subscribe करा. अशीच झाडे लावा, तुम्हाला ऑक्सिजन भेटेल, फळं भेटेल, सावली भेटेल आणि मनाला सगळ्यात मोठा आनंद भेटेल. ओके.